हा, काल 1326.
1326 आणि काल 1600 रुपये गेला. ठीक आहे, काल 1600 रुपये जाईल कांदा मित्रांनो आणि आज 1326 रुपये, जवळपास 275 रुपयाचा फरक पडला आज. काय वाटतं, मार्केटची काय परिस्थिती वाटते?
काय आता काय लुटायचं काम चाललंय का काय?
सरासरी टिकून नाही राहत, म्हणजे बाजारभाव अस्थिर बाजारभाव आहे अशी परिस्थिती. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 11 जुलै 2025, वार शुक्रवार, सकाळचे वाजले 8:30 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज दोन शेड पॅक होऊन आणि उर्वरित जी ट्रॅक्टरची आवक राहते ती जवळपास 4-5 लाईनी ट्रॅक्टरच्या लागल्या. आज थोडीफार आवकेत पुन्हा वाढ आहे मित्रांनो, जवळपास 700 ते 750मध्ये आजची 600 ते 700 750मध्ये आजची आवक असेल. आज आवकेत वाढ आहे मित्रांनो. बाजारभावात काही बदल झाला आहे का आपण जाणून घेऊ. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव सरासरीचा अंदाज येईल आणि क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव तुमच्यापर्यंत येतील. मित्रांनो, जर कोणाला कांदा बियाणं लागत असेल लाल कांद्याचं तर आपल्याला संपर्क साधा. कमेंट बॉक्समध्ये नंबर आहे आपला, खात्रीशीर बियाणे. मित्रांनो, इकडे ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. आजचे बाजारभावात बदल आहे आणि आवक पण वाढली मित्रांनो, त्याच्यामुळे आजचा बाजारभाव सविस्तर बघून घ्या. आजचे तुमच्या कांद्याच्या क्वालिटीनुसार काय बाजारभाव चालू आहे ते तुम्हाला बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी कांदा बाजारभाव ट्रॅक्टर आणि पिकअपमधले. मित्रांनो, क्वालिटी बघू शकता या कांद्याची. ॲव्हरेज कांदा आहे, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाव बघू आपण काय गेला, काय बघायला हा 1050 रुपये. ठीक आहे, 1050 रुपये गेला. ठीक. कोळा माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1611 रुपये गेला हा, 1611. हा 15 गेला, 1500 गेला का? ठीक आहे, मीडियम साईजमध्ये कलर बघू शकता मित्रांनो. ट्रॅक्टर मधला कांदा आहे, 1500, 1500. कुठला आहे आता कांदा आपला? आयरगावचं. बियाणं कोणतं आहे? बेलाचं बियाणं आहे. ठीक. जय हरी माऊली. काय बघायला का रिजेक्शन? 626 रुपये. ठीक आहे, 626 रिजेक्शन. काका 1312 रुपये हा गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल. कुठले काका? लोणवाडी. काय गेली दादा क्वालिटी काय गेला?
आपलं याचं खळ आहे निरल.
1016. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, डबल पत्ती. क्वालिटी बघू शकता कांद्याची. निमपाडा काय बघायला मेन निमपाडा 1405 निमपाडा. बियाणं कोणतं दादा याचं? घरगुती बियाणं आहे. ठीक. हा पण मीडियम साईज मध्ये मित्रांनो, कलर थोडा डाऊन आहे कांद्याचा. क्वालिटी बघू शकता, कोकणी मालच आहे आपण. काय बघायला काका? 1371, 1 रुपये, 1301 रुपये, 1301 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता. निमपाडा का काका काय बघायला?
1151.
1151 रुपये, 11.5 रुपये. कुठले काका? सोनजाम. गोल्टा साईज आहे मित्रांनो, मीडियम कांदा म्हणता येईल याला. क्वालिटी बघू शकता, एक साईज आहे. 11 किती झाला? 1102 रुपये. ठीक, 1102. बेलबारी कुठं आहे दादा?
ओके. क्वालिटी आहे मित्रांनो, आपण क्वालिटी बघू शकता. गुलाबी कलरमध्ये क्वालिटी आहे, सुपर क्वालिटी. काय बघायला?
900.
900 रुपये. ठीक. ॲव्हरेज कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेजमध्ये सरासरी कांदा आहे. काय बघायला? 1055 रुपये. लोकल का? गोल्टी काय बघली? 600 रुपये गोल्टी मित्रांनो, 600 रुपये. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. ट्रॅक्टरमधले उंबरखेड का? गोल्टा साईजमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे, गोल्टा साईज आहे. काय हो गेली दादा?
1060.
1060 रुपये. कुठले दादा? केरजळचे. 1060 रुपये. क्वालिटी बघू शकता. ठीक आहे. तालुका कोणता आपला? सातारा. ठीक. मीडियम साईजमध्ये कोकणी माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. गावठीमध्ये मीडियम साईज कांदा आहे. असे. ठीक आहे, 1100. कुठले दादा?
उंबरवाडा.
ठीक. कुंभारीकर किती गेला हो? काय बघायला? 1350 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 45-50 प्लस साईज आहे ती. 1350 रुपये कुंभारी. कलर चांगला आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. ड्राय माल आहे पूर्णपणे, कलर चांगला आहे. डबल पत्तीमध्ये कांदा आहे.
1400 कितना है?
1411, 15 आहे का? 1415 रुपये. क्वालिटी जबरदस्त मित्रांनो. कुठले आता? बेड. बियाणं कोणतं आहे सर? बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुती बियाणं.
1280.
1280, 1300ला 20 रुपये कमी गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1280. कुठले काका? झोप गेला दादा?
1521.
1521, 1521. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, गरवा कलर मध्ये कांदा आहे. कुठले आता?
इंदोरे.
इंदोरचे. बियाणं कोणतं आहे?
घरगुतीचे.
घरगुती बियाणे. ठीक. किती गेले कुंभारी? 1300 रुपये गेले आज. ठीक आहे. कुंभारीचा कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये. कलर बघू शकता कांद्याचा, कलर चांगला आहे मीडियम साईज मध्ये. काय मार्केट परिस्थिती काय आजची? डाऊन झाली. ठीक आहे. काय हो गेले हो काका? 1226 रुपये, 12.25 रुपये झाला मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज आहे. सव्वा हात नोरे का? ठीक आहे. कस काय निघू राहिले कांद्या चाळीमधून आता सध्या?
कांदे थोडेसे
खराब निघायला सुरुवात झाली. काय वाटतं, मार्केट वाढायला पाहिजे?
मार्केट वाढायला पाहिजे पण वाढून नाही राहिलं.
हा, 1200 रुपये भाव होता आता तुम्ही काढले तेव्हा म्हणत होता 1200 रुपये भाव, आणि आता 2-3 महिने ठेवून म्हणे सड त्याच्यामध्ये रिजेक्शन निघून पण आज भाव भेटतोय. ठीक आहे, चालेल चालेल. मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये कांदा आहे, साईज चांगली आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
हा,
काय भाव गेले काका आज?
हे 1300 गेले.
1300 रुपये, पूर्ण 1300 गेले का?
हा, काल 1326.
1326 आणि काल 1600 रुपये गेला. ठीक आहे, काल 1600 रुपये जाईल कांदा मित्रांनो, आणि आज 1326 रुपये, जवळपास 275 रुपयाचा फरक पडला आज.
1600 रुपये गेले.
काय वाटतं, मार्केटची काय परिस्थिती वाटते?
काय आहे आता, काय लुटायचं काम चाललंय का काय, काय कळत नाही.
सरासरी टिकून नाही राहत, म्हणजे बाजारभाव अस्थिर बाजारभाव आहे, अशी परिस्थिती मित्रांनो.
हा.
कांद्याची परिस्थिती बघू शकता. आज माल 1600, आज 1300, 1301 रुपये हा गेला मित्रांनो. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा?
अंतरवेली.
काल होता का?
नाही, काल नव्हता.
ठीक आहे, धन्यवाद.
1325 रुपये. गोळा साईज मित्रांनो, ॲव्हरेजमध्ये क्वालिटी बघू शकता, 1325 रुपये. हातनोरे. हा पण मीडियम साईजमध्ये गावठी माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. वारे काय हो गेला? 1400 रुपये. कुठला आपला कांदा? वाऱ्याचा कांदा आहे मित्रांनो, 1400 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता. काल बिल होते का? काल परवा कधी नव्हते. काय हो गेले दादा? 1651 रुपये, 1650 रुपये गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1650 रुपये. जयपूर कुठं आला दादा? जयपूर कुठे?
जयपूर आपला आबू ना.
राजस्थानवरून नाही आले ना?
नाही.
ठीक आहे. बियाणं कोणतं काका? हा, बियाणं कोणतं आहे आपलं?
कोणता बियाणार आहे?
आपला स्वराज समृद्धी.
ठीक आहे. काय हो गेले दादा?
1888.
1888, 1900ला 12 रुपये कमी राहिला. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीमध्ये आतापर्यंत आजचा हायस्ट आहे 1888 रुपये. क्वालिटी मित्रांनो डबल पत्तीमध्ये ड्राय माल एक साईज. कुठला आहे आता कांदा? कुठला आपला? शेळके कोकणगाव, तालुका दिंडोरी तालुका.
दिंडोरी.
बियाणं सांगतील का? प्रसाद. ठीक. काय हो गेला काका? 1334 रुपये. ठीक आहे. कुठला आहे कांदा? बेडचा कांदा आहे, 1334 रुपये. ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, पिकअप मधील कांदा निलाव चालू झाले. आपण क्वालिटीनुसार बाजारभाव जाणून घेऊ. आजची काय परिस्थिती तुम्हाला व्हिडिओत बघायला मिळेल. काय हो गेला काका? किती? हा, 1414 किती? 1411 रुपये. कुठला आहे कांदा? भाव वाढायला पाहिजे ना, पण काय आता कळतच नाही कधी वाढतील ते आम्हाला सांग.
काय आम्ही काय हे धरणं.
हा ना, बरं, वाढायला तर पाहिजे. आता सगळ्यांचा भांडवलाचा टाइम आहे. ॲव्हरेज कांदा मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काका काय भाव गेला आज?
1240 रुपये.
1240 गेला.
आज 1270 रुपये गेला होता का?
हा ना, त्याच्यात आज फटका बसला परत.
17. हा, आज फटका बस.
काय वाटतं मार्केटची परिस्थिती काय वाटते?
काय मार्केट आहे असं काय ते होणार नाही.
आज कांदा माझा 1400 रुपये गेला होता परवा, आज 1260 गेला.
बरोबर, आज 1260च गेला. म्हणजे ठेवू का नाही आता कांदे? काय किती टक्के खराब व्हायला लागले कांदे आता?
वाईट परिस्थिती आहे एकदम. आता होऊ राहिले हे वातावरणामुळे ह्युमिडिटी वगैरे टेम्परेचर सगळं खराब होत आहे आता.
खराब व्हायला सुरुवात झाली आणि त्याच्यात भाव कमी होऊ राहिले दिवसेंदिवस. काय वाटते, वाढतील का नाही बाजारभाव?
नाही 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 वाटत आता एवढा महिना तरी काही हालचाल नाही.
ठीक आहे. अशी परिस्थिती मित्रांनो आजची मार्केटची. चांगले चांगले माल 12, 13, 14 रुपये जाऊ राहिले. ठीक मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, कोकणीमध्ये माल आहे, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. काय हो गेला दादा?
हा, काय बातीमध्ये लिखलेला आहे, बातीमध्ये लिखलेला आहे.
किती गेला? हा,
हे चांगलं आहे ना कांदा?
1361 रुपये. 1361 गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं दादा आपलं?
पिंपण आहे.
पिंपळण्याचा कांदा आहे. चांगला काका. 1300. कुठला आहे कांदा? आडगावचा कांदा आहे मित्रांनो, 1300 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. आडगाव, आडगाव हेच ना?
1366.
1366 रुपये. कुठला आहे कांदा?
कसबे सुटे.
कसबे सुकेण्याचा कांदा आहे मित्रांनो. कलर चांगला आहे कांद्याला, मीडियम साईज मध्ये 1366 रुपये. ठीक आहे. बियाणं कोणतं होतं काकी?
आणि आंबर.
आंबा. काय हो गेली दादा गोल्टी? 800. गोल्टा साईज आहे मित्रांनो, गोल्टी चांगली आहे. ठीक आहे. कुठले दादा? काय हो गेला दादा? पूर्ण तयार झाला का? कुठला आहे कांदा? भाटगावचा कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे, 1300 रुपये. कलर आणि क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची पिकअप मधला. काय भाव झाला दादा? 1500. कुठला आहे कांदा? सारवळ्याचा कांदा आहे, 1501 रुपये. ठीक. काय हो गेली दादा गोल्टी? 699, 700 रुपये. कुठली गोल्टी?
गुजरात.
गुजरातची. काय हो गेली? 652 रुपये, 650. कुठले काका? मालसाने.
1301.
1301 रुपये. कुठला आहे कांदा?
वन सुक्यानं.
सुक्यानाचा कांदा आहे मित्रांनो, 1301 रुपये. वण्याचा कांदा आहे. ठीक आहे. याचं बियाणं कोणतं होतं?
अनुराधा.
अनुराधाचं बियाणं. काय वाटतं आजचं मार्केट परिस्थिती काय?
काय कमी मार्केट हो.
कालच्या पेक्षा पण कमी झाला आहे.
दिवशी 1400 रुपये गेले होते.
हा ना, 100चा फरक पडला बा जवळपास. ठीक. काय हो गेला काका आज? 1491 रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटी मध्ये कांदा आहे. हाच कांदा मागच्या आठवड्यात काय हो गेला होता माग?
मागे 1600 रुपये गेले होते आता.
1600 रुपये गेले होते आणि आज 1491, म्हणजे 1500 पुरा नाही गेला. काय वाटतं आजची मार्केट परिस्थिती काय वाटतं? ठीक आहे. कुठले आपण?
सर्वांचं.
सारवळ्याचं. बियाणं कोणतं आहे कांद्याचं? नाही सांगता. ठीक. काय हो गेले हो दादा? 1260. कुठला आहे कांदा? गोरठांचा कांदा आहे, 1260 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज मारले, 1260 रुपये. हा किती गेला हो दादा आपला? 1400, पुरा 1400 रुपये. कुठला आहे कांदा? कांदळ. बियाणं कोणतं आहे? 1475 रुपये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 4.75 रुपये. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे? हा, दावचवाडीचा कांदा.
दावतवाली.
ठीक आहे, 4.75 रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, कलर बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. किती गेला दादा? 1390. ठीक आहे. कुठला आहे कांदा? साईज मोठी मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, 50+ साईज आहे सगळी. गुलाबी कलर मध्ये कांदा आहे, डबल पत्ती. काय बघायला?
1457 रुपये.
कुठला आहे कांदा? वडाळे नजीकचा कांदा आहे, 1457 रुपये. क्वालिटी चांगली, कलर बघू शकता. बियाणं सांगतील घ्यायचं? 1200 रुपये हा गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज मध्ये कांदा आहे, 1200 रुपये. कुठला आहे आता कांदा? गोल्टा साईज आहे मित्रांनो, 1040 रुपये. गुलाबी कलर मध्ये 1040 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता गोल्टाची.
1300. कुठला आहे कांदा? जिवळ्याचा कांदा आहे, 1300 रुपये गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज कांदा आहे. निरगुडे साहेब नमस्कार. सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी कलर बघू शकता. डबल पत्तीमध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. डबल पत्तीमध्ये कांदा आहे. दादा 1540. कुठला आहे कांदा? पाटोदा, येवला पाटोदा. ठीक आहे, 1540 रुपये झाला मित्रांनो. सुपर क्वालिटीमध्ये क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे आपलं? याच्या आधी काय भाव जायचं? हा ना, ठीक.
12 9.
1299 रुपये, 1300 झालं जवळपास. मीडियम साईजमध्ये क्वालिटी बघू शकता. गोल्टा मिक्स आहे कांद्यामध्ये. 1300 रुपये, 90 रुपये. गोल्टा साईज आहे मित्रांनो, 1090 रुपये. कलर बघू शकता कांद्याचा, 1090 रुपये. कुठले काका? देवरगावचं. काय गेली दादा गोल्टी? काय गेली? 851 रुपये गोल्टी मित्रांनो, 850 रुपये. ते आज 1400 रुपये गेला, 1400 रुपये गेला मित्रांनो. मीडियम साईजमध्ये कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता. याचं बियाणं कोणतं होतं? प्रशांतचं बियाणं. ठीक. काय भाव गेली गोल्टी आज?
651 गेली.
650 रुपये गेली मित्रांनो गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. पिंपरी काय मार्केट
डाऊन आहे आज, 100 150 रुपये डाऊन आहे.
परत डाऊन झाला आज मार्केट.
हा, डाऊन झालं परत आज.
काय वाटतं इकडून पुढे वाढेल का नाही मार्केट? काय वाटतं का नाही?
15 तारखेच्या नंतर कळतंय रे.
हां, वाढायला पाहिजे.
हा, आज वाढायला पाहिजे.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सरासरी कांदा बाजार मित्रांनो 12, 13, 14 रुपयेपर्यंत चालू आहे. काल जे माल 15-16 रुपये जात होते त्या जवळपास 100, 150, 200 रुपयांनी डाऊन आहे. 13, 14 जाऊ राहिले. चांगले चांगले माल आहे मित्रांनो पण. आणि हायेस्ट आपल्याला आतापर्यंत 1900 रुपयेपर्यंत बघायला मिळाला, 875 रुपयेपर्यंत, 1888 रुपये. अशा प्रकारचे कांदा बाजार आपल्याला आज बघायला मिळाले. मित्रांनो, कांदा बाजार दररोज कमी जास्त कमी जास्त, स्थिर बाजारभाव नाही आणि बाजारभाव वाढायचे पण अपेक्षा आता सरासरी असे बाजारभाव चालले काही वाटत नाही मित्रांनो. बघूया पुढील आठवड्यात जर बाजारभाव वाढले तर आपल्या चॅनलला तुम्हाला कनेक्ट राहावं लागेल, त्याच्यामुळे तुम्हाला सगळे अपडेट बघायला मिळतील. धन्यवाद.